नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारने पीक विमा योजना 2025-26चा GR प्रकाशित केला आहे. यामध्ये कोणत्या पिकासाठी किती पैसे भरावे लागणार आहेत आणि या योजनेची शेवटची तारीख काय आणि इतर अनेक बदल पीक विम्यातील याबद्दलची माहिती दिली आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. महाराष्ट्र शासनाने पीक विमा संदर्भातला सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2025-26 करता राबवण्याबाबतचा 24 जून 2025चा कृषी व पशुसंवर्धन, दुग्ध विकास व मत्स्य विभाग यांनी एक GR प्रकाशित केला आहे. हा GR 499 पानाचा आहे. यामध्ये हे पीक विमा पद्धत कशा पद्धतीने राबवायची आहे यावर सविस्तर माहिती दिली. एक रुपया पीक विमा योजनामध्ये यामध्ये आता बदल करण्यात आला असून याचं मुख्य कारण म्हणजे अनेक त्यामध्ये अपहार प्रकार घडण्यात आले. त्यामुळं सविस्तर पीक विमा पद्धत कशा पद्धतीने राबवायची हे या GRद्वारे स्पष्ट करण्यात आले आहे. महाराष्ट्र शासनाने 2025-26 करता कप अँड कॅप मॉडेल 80/110 नुसार पीक विमा राबवण्याचे एक वर्षाकरता ठरवले आहे. बघा, यामध्ये या योजनेची वैशिष्ट्य काय आहेत तर नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगासारख्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणे, शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य राखणे, शेतकऱ्यांना तंत्रज्ञान आणि सामग्री वापरण्यास प्रोत्साहन देणे, जोखमीपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करणे अशा प्रकारची यात मुख्य उद्दिष्ट आहेत. याचबरोबर या योजनेचा उद्देश म्हणजे ही योजना अधिसूचित केलेल्या पिकांसाठी अधिक्षेत्रासाठी लागू असेल. या पीक विमा अर्जदार, कर्जदार तसेच बिन कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे. यामध्ये या व्यतिरिक्त कुळाने अगर भाडेपट्ट्याने शेती करणारे शेतकरी या योजनेत भाग घेण्यास पात्र आहे. मात्र भाडेपट्ट्याने शेती करण्यास नोंदणीकृत रजिस्टर्ड भाडे करार पीक विमा संकेतस्थळावर अपलोड करणे बंधनकारक आहे. ही महत्त्वपूर्ण सूचना या पीक विमा पद्धतीमध्ये देण्यात आली. या योजनेत मृत शेतकऱ्यांचे नावे तसेच इतर अवैध मार्गाने विमा काढल्यास तो अर्ज रद्द करण्यात येईल. आपण पाहतो की 1 रुपया पीक विमामध्ये हे सगळे प्रकार करून मोठ्या प्रमाणात शासनाची फसवणूक केली होती. या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी ओळखपत्र, ॲग्री farmer ID असणे अनिवार्य असेल. पीक विमा नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणी अंतर्गत पिकांची नोंद करणे सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर या योजनेत समाविष्ट पिके बघा, हे ते समाविष्ट पिके पीक पीक त्याच्यानंतर याच्यात खरीप आणि रब्बी पिकासाठी कोणत्या पिकासाठी पीक विमा दिला या GRमध्ये त्याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ही योजना जी आहे 24 जिल्ह्यामध्ये असून यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या पद्धतीनं पीक विमा मिळणार याबद्दल सविस्तर कोणती कंपनी ही योजना राबवणार यामध्ये दिले आहे. बघा, यामध्ये भारतीय कृषी विमा ही एक कंपनी असून ICICI Lombard general insurance ही एक कंपनी, या दोन गोष्टी या 12 जिल्ह्यासाठी या दोन कंपनींचं विमा घेणार आहेत. योजनेचं वेळापत्रकसुद्धा दिलं आहे. हे जे आहे योजना 1 जुलै खरीप पीक हंगामासाठी 1 जुलै 2025 ते 31 जुलै 2025 अशा प्रमाणात राहणार आहे. एवढ्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांनी पीक विमा भरणे आवश्यक आहे. त्याचबरोबर रब्बी जो पीक हंगाम आहे तो त्या त्या पिकानुसार तिथं देण्यात आलेला आहे. त्यानुसार त्या रब्बी पिकातील शेतकऱ्यांना पीक विमा भरणे आवश्यक आहे. त्या अशा प्रकारे 499 पानाचा हा GR सविस्तृतरित्या maharashtra शासनाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी प्रकाशित करण्यात आलेला आहे. याचा सर्व शेतकऱ्यांनी जरूर फायदा द्यावा. बघा, याच्यात बोगस पीक विमा प्रकरणात फौजदार कारवाई करण्याचे सुद्धा maharashtra शासनाने दर्शवले आहे. त्याचबरोबर ई पीक पाहणी ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे हे यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर बघा, कोणत्या पिकाला किती पीक विमा भरणे आवश्यक आहे याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती या पीक विमा पद्धतीमध्ये विम्याच्या GRमध्ये देण्यात आलेली आहे. या एकंदरीतच शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य लाभावे हा जरी यामागचा उद्देश असला तरी शेतकऱ्यांनीसुद्धा शासनाची फसवणूक करू नये हे सुद्धा महत्त्वपूर्ण आहे. कारण maharashtra सरकारच्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांकडून त्याचबरोबर शेतकऱ्यांकडून maharashtra शासनाचीच कशा प्रकारे 1 रुपया पीक विमा पद्धतीमध्ये फसवणूक झाली हे यामध्ये म्हणजे झाली हे पाहून maharashtra शासनाने नवीन GR यामध्ये समिती सर्व प्रकारचे पारदर्शकता कशा पद्धतीने येईल हे नमूद केले आहे. यामुळे शेतकऱ्यांना तर एक प्रकारे स्थैर्य लाभेलच आणि खरोखर नुकसान झाले असेल तर नुकसान भरपाईसुद्धा मिळणार आहे. त्यासाठी वेगवेगळ्या स्तरावर वेगवेगळ्या समित्यांचं गठनसुद्धा पीक विमा पद्धतीमध्ये GRमध्ये नमूद केलं आहे त्याप्रमाणे त्या समित्या काम करणार आहेत आणि त्यानंतरच पीक विम्याचं वाटप होणार आहे. अशा प्रकारे 499 पानाचा हा GR Maharashtra शासनाने प्रकाशित केला असून त्यामुळे शेतकऱ्यांना नक्कीच लाभ होईल हे मात्र नक्की आहे. यामध्ये ते GRमध्ये maharashtra शासनाच्या, केंद्र सरकारच्या व राज्य शासनाच्या जबाबदाऱ्यासुद्धा निश्चित करण्यात आल्या आहेत. यामुळं शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यास नक्कीच मदत होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.